पन्नास हजारांची लाच मागणारा पोलीस उपनिरीक्षकावर एलसीबीची कारवाई. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत लाकूड व्यापाऱ्याला पन्नास हजार रुपयांची लाच मागणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तेरा जानेवारीला गुन्हा दाखल केलाय. मात्र कारवाईपूर्वीच पोलीस उपनिरीक्षकाने घटनास्थळावरून पळ काढलाय. ऑगस्ट महिन्यात तक्रारदार यांनी एकोणवीस लाख दोन हजार रुपयांचा तेंदूपत्त्यांचा माल गडचिरोली जिल्ह्यातून चंद्रपूर जिल्ह्यातील बामणी येथे पोचता केला. त्या मालाचे एकोणवीस लाख दोन हजार ही रक्कम व्यापाऱ्याकडून येणे बाकी होते. मागील तीन ते चार महिन्यापासून तक्रारदार यांना त्या मालाचे पैसे मिळत नसल्याने त्यांनी आपले पैसे मिळावे यासाठी बल्लारपूर पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार अर्ज दाखल केला. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक हुसेन शहा यांनी तक्रारदाराला सदर रक्कम वसूल करण्याच्या कामासाठी वीस टक्के रक्कम तीन लाख ऐंशी हजार रुपयांची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदार व व्यापारी या दोघांनी आपसात समन्वय साधत सेटलमेंट केले व गुंतवलेली मुद्दल सोळा लाख पंधरा हजार रुपये व्यापाऱ्याने तक्रारदाराला परत केले. पैसे मिळाल्यावर त्या व्यापारी विरुद्ध बल्लारपूर पोलीस स्टेशनमध्ये केलेला तक्रार अर्ज परत घ्यायचा आहे असे पोलीस उपनिरीक्षक हुसेन शहा यांना सांगितले. दोघांची तडजोड झाल्याने पोलीस उपनिरीक्षक शहा यांना पैसे मिळणार नसल्याचे समजताच त्यांनी तक्रारदार यांना मोठ्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊ लागला. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षकांच्या मानसिक त्रासाला कंटाळून व्यापाऱ्याने आठ जानेवारीला चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पडताळणी दरम्यान पोलीस उपनिरीक्षक शहा यांनी तक्रारदार यांना तडजोड करीत पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यामुळे तेरा जानेवारीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. तक्रारदार लाचेची रक्कम घेऊन पोलीस उपनिरीक्षक शहा यांच्याकडे गेले असता शहा यांना कारवाईचा संशय आल्याने ते पळून गेले. पोलीस उपनिरीक्षक हुसेन शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना शोध घेणे सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग नागपूर, अप्पर पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपाधीक्षक मंजुषा भोसले व त्यांच्या पथकाने केली.
ची तक्रार ही आपल्याला आठ आठ जानेवारीला प्राप्त झालेली होती. यातील जे तक्रारदार आहेत यांचं हे कमिशन एजंट म्हणून काम करतात. ते तेंदूपत्ता किंवा तत्सम जे काही हे आहेत लाकूड वगैरे ते ट्रान्सपोर्टेशन एक म्हणजे एका ह्याच्यामधून एका व्यापाऱ्याकडून दुसऱ्या व्यापाऱ्याकडे पोहोचवण्याचं काम करतात. त्या बदल्यात ते दोन टक्के त्यांचं कमिशन असतं. तर त्यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ एकोणीस लाख पाच हजाराचा माल ह्याला दुसऱ्या व्यापाऱ्यांना पोहोचवलेला होता आणि ते व्यापारी जे होते ज्यांच्याकडून त्यांचं पेमेंट येणं बाकी होतं ते पेमेंट देण्यासाठी टाळाटाळ करत होते. म्हणून ह्यांनी तीन चार वेळा त्यांच्या पेमेंट मागण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ते काही दिलं नाही. म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला त्यासाठी लेखी तक्रार दिली.
लेखी तक्रार दिल्यानंतर त्यांच्यामध्ये सहा तारखेला सेटलमेंट होऊन दोन्ही ह्यांच्यामध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आणि कमिशन एजंटमध्ये सेटलमेंट होऊन त्यांनी त्यांचा मुद्दल परत केलं होतं. परंतु पोलीस स्टेशनला दिलेल्या अर्जावरून सदर काल ज्यांच्यावरती आपण कारवाई केलेली आहे त्या आरोपित लोकसेवक हुसेन शहा यांनी त्यांच्याकडे सर्वप्रथम वीस टक्के एकूण रकमेच्या, म्हणजे जे काही त्यांची अमाऊंट होती एकोणीस लाख दोन हजाराची, तर त्याचे वीस वीस टक्के हे मागणी केलेली होती. जेव्हा आपण आठ तारखेला त्यांचं व्हेरिफिकेशन केलं तेव्हा त्या दरम्यान ती तडजोड अंती त्यांनी पन्नास हजार रुपये घेण्याचं कबूल केलं आणि काल जेव्हा कारवाईच्या कारवाईच्या दरम्यान त्यांना थोडासा संशय आल्यामुळे त्यांनी पैसे न घेता ते पळून गेलेले आहेत. सध्या त्यांचा शोध चालू आहे आणि पुढील तपास चालू आहे सध्या.
काय आवाहन कराल?
या व्हिडिओद्वारे मी सर्वांना हेच आवाहन करू इच्छिते की आपल्याकडे जर कोणी सरकारी कामासाठी जर लाच मागत असेल तर तर तुम्ही आमची जी हेल्पलाईन नंबर आहे दहा चौसष्ट यावरती किंवा जो आमचा ऑफिशियल नंबर आहे झिरो एकाहत्तर बहात्तर पंचवीस झिरो दोनशे एकावन्न अथवा माझा मोबाईल क्रमांक nine three triple two five double three seven two यावरती यावरती संपर्क करून आपली तक्रार तक्रार नोंदवावी किंवा आपलं जे ऑफिस आहे सिव्हिल लाईन सिव्हिल लाईन चंद्रपूर वरोरा नाका येथे तेथे येऊन आपण आपली तक्रार दिली तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करू.